जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाच पुस्तकांनी भारताचं विचार विश्वच बदलून टाकलं आणि या पाच पुस्तकामधलं ज्ञान आजही अनेकांना माहीतच नाही. मित्रांनो, या पाच महत्त्वाच्या पुस्तकांचा सारांश आपण आजच्या या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हे पुस्तकं म्हणजे Caste in India, States and Minorities, Ranade, Gandhi, Jinnah, Buddha and Karl Marx and Waiting for a Visa. मित्रांनो, या पुस्तकामधून बाबासाहेबांनी भारतीय समाज, राजकारण, धर्म आणि मानवतेचा पाया किती खोलवर तपासला आहे हे ऐकून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. चला तर हा ज्ञान प्रवास सुरू करूया. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती मित्रांनो, तुम्ही जर प्रज्ञा प्रवाह चॅनलवरती नवीन असाल तर प्रज्ञा प्रवाह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन वैचारिक व्हिडिओचे अपडेट ही तुम्हाला मिळत राहील. चला तर सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधलं पहिलं पुस्तक आहे caste in India. भारतातील जातीव्यवस्था ही एक सामाजिक उतरंड आहे जी पारंपरिकपणे व्यक्तीच्या जन्मावर आणि पारंपरिक व्यवसायावर आधारित आहे. ही व्यवस्था चार मुख्य वर्णांमध्ये विभागली आहे: ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. याशिवाय अस्पृश्य म्हणून ओळखले जाणारे दलितांचे एक वेगळे गट आहे जे या वर्णव्यवस्थेच्या बाहेर मानले जाते. आज जातीमुळे समाजात भेदभाव आणि असमानता दिसून येते. जरी भारतीय संविधानाने जातीय भेदभावाला बेकायदेशीर ठरवले असले तरी बाबासाहेब सांगतात की जात ही केवळ व्यवसायावर आधारित विभागणी नाही, तर ती एक बंद सामाजिक व्यवस्था आहे. ही व्यवस्था टिकते एंडोगामी म्हणजे आपल्या जातीतच विवाह करण्याच्या नियमामुळे. विधवा पुनर्विवाहावर बंदी, बालविवाह, कठोर सामाजिक नियम हे सारे उपाय उच्चवर्णीयांनी आपला दर्जा टिकवण्यासाठी रचले. यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठामपणे सांगतात, जोवर जात मोडत नाही तोवर समानता आणि लोकशाही शक्य नाही. मित्रांनो, आजच्या या भागामधलं दुसरं पुस्तक आहे स्टेट्स अँड मायनॉरिटीज, राज्य आणि अल्पसंख्याक. मित्रांनो, या पुस्तकाद्वारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुचविले की राज्य समाजवादी असावे आणि हे समाजवादी धोरण संविधानाच्या माध्यमातून सुरक्षित केले जावे, जेणेकरून ते कोणत्याही राजकीय बदलामुळे बदलले जाऊ नये. तसेच अल्पसंख्याकांचे हक्क आणि त्यांच्या संस्कृतीचे संरक्षण करणे आवश्यक आहे यावर त्यांनी भर दिला. बाबासाहेब सांगतात की खरी लोकशाही फक्त मतदानाने येत नाही, तर आर्थिक सुरक्षा आणि अल्पसंख्याकांचे हक्क सुरक्षित सुरक्षित असणे आवश्यक आहे. ते सुचवतात की प्रमुख उद्योग आणि साधन संपत्ती राज्याच्या मालकीत असावी, जेणेकरून शोषण कमी होईल, राजकीय प्रतिनिधित्वाबरोबरच सामाजिक आर्थिक समता मिळेल आणि तरच लोकशाही मजबूत होईल. मित्रांनो, यानंतरचं पुस्तक आहे रानडे, गांधी, जिना. हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक प्रसिद्ध पुस्तक आहे.
एकोणीसशे त्रेचाळीस सालच्या अठरा जानेवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुण्यात महादेव गोविंद रानडे यांचा वाढदिवस होता, एकशे एकवा वाढदिवस होता आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने डेक्कन सभा या संस्थेने आयोजित केलेल्या कार्यक्रमात एक इंग्रजी व्याख्यान दिले. हे भाषण पुढे रानडे, गांधी आणि जिना या नावाने पुस्तक स्वरूपात प्रकाशित झाले. तर या पुस्तकात बाबासाहेबांनी महादेव गोविंद रानडे, मोहनदास करमचंद गांधी आणि मोहम्मद अली जिना या तीन व्यक्तिमत्वांची तुलना केली आहे व त्यात रानडे हे गांधी व जिनांपेक्षा थोर असल्याचे सांगितले. व्यक्तिपूजा म्हणजेच हिरो वर्शिप चांगली गोष्ट नाही, कारण ती शेवटी समाजासाठी आणि देशासाठी अहितकारक असते असे या पुस्तकात सांगितले आहे. सामाजिक आणि राजकीय सुधारणा भावनांनी नव्हे तर तर्क, न्याय आणि सत्य यावर आधारित असाव्या. यानंतरचं पुस्तक आहे बुद्ध आणि कार्ल मार्क्स. मित्रांनो, बुद्ध आणि कार्ल मार्क्स दोघांचं उद्दिष्ट सारखंच, शोषणमुक्त समाज, पण दोघांचे मार्ग वेगळे. यामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध दुःखांचा अंत नैतिकता, करुणा आणि अहिंसेने शक्य आहे, तर मार्क्स म्हणतात वर्ग संघर्ष आणि क्रांतीशिवाय शोषण संपत नाही. बाबासाहेब सांगतात की बुद्धाचा मार्ग अधिक मानवी आणि टिकाऊ आणि शांततापूर्ण आहे. परिवर्तन हवं, पण ते मानवतेच्या आधारावर हवं. आणि यानंतरचं शेवटचं जे पुस्तक आहे आजच्या या व्हिडिओमधलं, Waiting For A Visa. मित्रांनो, हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक आत्मचरित्रात्मक पुस्तक आहे, ज्यात त्यांनी अस्पृश्यतेमुळे येणाऱ्या अनेक अनुभवाबद्दल लिहिले आहे. हे पुस्तक एकोणीसशे पस्तीस ते छत्तीस दरम्यान लिहिले गेले होते आणि त्यात त्यांच्या बालपणीच्या आणि मोठ्या वयातील सामाजिक भेदभावाच्या अनुभवाचा समावेश आहे, जसे की पाणी पिण्यासाठी किंवा इतर आवश्यक गोष्टीसाठी त्यांना होणारा त्रास. यात इतरांच्या अनुभवाचे वर्णन देखील आहे आणि ते अस्पृश्यतेच्या सामाजिक विषमतेवर प्रकाश टाकते. या पुस्तक लिहिण्यामागचा उद्देश भारतातील अस्पृश्यतेच्या व्यवस्थेतील सामाजिक विषमतेचे वास्तव जगासमोर मांडणे. या पुस्तकाचं स्वरूप हे सहा भागामध्ये विभागले आहे, ज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या आठवणी आणि इतरांच्या अनुभवाचा समावेश केला आहे. तर मित्रांनो, या पाचही पुस्तकातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला न्याय, समानता, विचार स्वातंत्र्य आणि मानवतेचा खरा अर्थ शिकवला आहे. ही पुस्तकं आजही तितकीच जिवंत आहेत. आपण त्यांचं वाचन केलं, समजून घेतलं आणि आचरणात आणलं तर हा समाज नक्कीच अधिक न्याय, संवेदनशील आणि मानवतावादी बनेल. जर तुम्हाला अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायचे असतील तर प्रज्ञा प्रवाह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, शेवटी जाता जाता स्वतःला बदलणे ही समाज बदलण्याची सुरुवात आहे. चला आजपासून सकारात्मक बदल करूया. या सुंदर संदेशासोबत आजचा भाग इथेच संपूया. पुढील भागात पुन्हा भेटूया. काळजी घ्या आणि निरोगी राहा. धन्यवाद.